Narayangaon येथील प्रसिद्ध श्रीराज मसाला दूध आणि चहा सेंटरला खासदार अमोल कोल्हे यांनी भेट देत बाबू पाटे, सूरज वाजगे, संतोष वाजगे, भावेश डोंगरे, अनंतराव चौगुले यांसह नारायणगावातील मित्रपरिवारासोबत चहाचा आनंद घेतला. या निमित्ताने सुनील इचके यांचा उपस्थित मान्यवरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच विकास तोडकरी यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच आज चहा दिन असल्याने खासदार कोल्हे यांनी चहा दिनाच्या शुभेच्छा देत आपल्या खास शैलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला लगावला. पाहुयात काय म्हणाले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे.
आज आंतरराष्ट्रीय चहा दिन आहे. चहा एक असं पेय आहे की आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक बनलाय. संवाद वाढवण्यासाठी, संपर्क वाढवण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी, तरतरी येण्यासाठी सगळ्या ठिकाणी चहाचा हा माध्यम म्हणून उपयोग होतो. तरी आज आंतरराष्ट्रीय चहा दिन आहे. या आंतरराष्ट्रीय चहा दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आमच्या सगळ्या नारायणगावकर मंडळींबरोबर चहा घेऊन आजचा आंतरराष्ट्रीय चहा दिन साजरा करतो.
खासदार साहेब, आपण आपल्या उत्कृष्ट संवाद शैलीने शब्दफेक करत असतात. पंतप्रधानांना या चहा दिनी काय तुम्ही सांगा?
हा?
पंतप्रधान चहावाले आहेत त्यांना
देशाचे पंतप्रधान आहेत, त्यामुळे त्या पदाचा तेवढा मान राखलाच गेला पाहिजे. आणि मला असं वाटतं की कोणी काय व्यवसाय केला असेल, आदरणीय पंतप्रधानांनी जरी ही गोष्ट हे केली असेल तरी मला असं वाटतं की चहा विक्रेत्यांचा सुद्धा एक सन्मान आहे आणि आदरणीय पंतप्रधान जर देशाच्या पंतप्रधान पदाचा हा सन्मान हा मला वाटतं की कुठेही त्याच्यात राजकीय हे न आणता त्या पदाचा हा सन्मान केला गेला पाहिजे. फक्त अपेक्षा एवढीच आहे की जसं आदरणीय पंतप्रधान म्हणतात त्या पद्धतीनं चहावाल्यांना जी गोष्ट आहे त्याच पद्धतीनं चहा पिणाऱ्या जनतेला सुद्धा लवकरात लवकर अच्छे दिन यावेत या शुभेच्छा.